नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधी कधी आपण जे काही डावपेच खेळायला जातो ते आपल्याच अंगाशी येतात, अंगलट येतात आणि मग त्याची किंमत इतकी भयंकर पडते की कपाळावर हात मारून घेण्याची पाळी येते की हा उद्योग सांगितला होता कोणी, आपण हे केलं नसतं तर बरं झालं असतं ना. निदान हे सगळे डावपेच कारस्थान शिजवण्याच्या आधी आपली जी परिस्थिती होती ती याच्यापेक्षा बरी आहे. हे कारस्थान शिजवून अंमलात आणल्याचा तोटाच अधिक झालं असं म्हणायची वेळ आपल्यावर येते. आपण कधी कधी मराठीत म्हणतात ना, केले तुका झाले माका, म्हणजे काय असतं की तुम्हाला घातपात व्हावा, तुमचं नुकसान व्हावं म्हणून मी काहीतरी मोठा अगदी षडयंत्र रचतो आणि ते यशस्वी केल्यानंतर किंवा ते राबवल्यानंतर नुकसान माझंच होतं. म्हणजे नुकसान तुमचं करायचंय, पण मी जे काय करून बसलोय त्यात माझंच नुकसान होतं. आणि नेमकी अशी अवस्था आज काँग्रेस पक्षाची झालेली आहे. राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाची अवस्था केले तुका झाले माकाशी झाली आहे. याचं कारण असं की जर मोदी सरकारला त्रास देण्यासाठी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनाच भाजपच्या विरोधात चिथावण्या देऊन उभे करण्याचे जे डावपेच काँग्रेसचे महान चाणक्य जयराम रमेश यांनी खेळले आणि पुढे जे काय झालं ते जर केलं नसतं तर मग राहुल गांधी किंवा काँग्रेस यांच्या नेतृत्वाखालची जी इंडी आघाडी आहे, I N D I A नावाची, ती सगळीच्या सगळी कशी मोदी विरोधात, भाजप विरोधात आहे, हे एक हा भ्रम होता, देखावा होता. तो देखावा कायम राहिला असता की जो भाजप बरोबर नाही, जो एनडीए बरोबर नाही, तो आपोआपच राहुल गांधींच्या मागे आहे, राहुल गांधींच्या इशाऱ्यावर चालणार आहे. आणि जे काय मग लोकसभेत असेल, विधानसभेत असेल, आपल्या परीने धुमाकूळ घालून मोदी सरकारला सतवण्याचा खेळ आहे तो चालू राहिला असता, तो देखावा तसा चालू राहिला असता. पण गंमत अशी आहे की हे डावपेच खेळायला जातात आणि त्या डावपेचामध्ये तो जो काय कोण यशवंत वर्मा नावाचा न्यायमूर्ती, त्याच्या विरुद्ध इम्पीचमेंटचा प्रस्ताव लोकसभेत आणला जाणार आहे असं असताना काँग्रेसच्या काही सदस्यांच्या गुपचूप सह्या घेऊन राज्यसभेचे सभापती असलेले उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना परस्पर तो विश्वासात घेऊन हा प्रस्ताव मंजूर करून घ्या आणि स्वीकारा, म्हणजे मोदी सरकारची गोची होईल. हा जो काय डावपेच खेळून मोदी सरकारला पंतप्रधान मोदी किंवा गृहमंत्री अमित शाह आणि भारतीय जनता पक्ष यांना बुचकळ्यात टाकायचं, अडचणीत आणायचं, हे जे काय डावपेच खेळले गेले की तुम्हीच निवडून आणलेला तुमचा उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचा सभापती त्यालाच आम्ही तुमच्या विरोधात कसा उभा केला, हे जे काय डावपेच खेळायला गेले होते ना अतिशहाणे जयराम रमेश आणि तत्सम लोक, त्यांना काही तासाच्या आत मोदी सरकारने पाणी पाजलं. आणि केलं काय, तर संसदेचा पहिला दिवस असताना सुद्धा उपराष्ट्रपतींना तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा द्यायची पाळी आली आणि तो त्यांनी राजीनामा दिल्यानंतर सगळ्यात जास्त पळापळ झाली असेल ती इंडी अलायन्समध्ये झाली, काँग्रेसच्या गोटात झाली. आणि मग हात झटकायला सुरुवात, याच्यात आमचा काय संबंध नाही, हा तर त्यांचा राष्ट्रपती होता, त्यांच्या पक्षाने उमेदवारी दिलेली, त्यांनीच निवडून आणलेला वगैरे वगैरे वगैरे. ही सफाई देताना काँग्रेसच्या नाकातून नाकात दम आला. पण मुळात असले डावपेच खेळण्याची गरज आहे का? मोदींना हरवण्यासाठी अतिशय सोपं सोपा मार्ग आहे की तुमची संघटना अधिक मजबूत करा. करोनाला हरवलं कसं? करोनावर, त्या इतक्या भयंकर रोगबाधेवर आपल्या देशाने किंवा जगातल्या सगळ्या मानव मानवी समाजाने मात कशी केली? आपलं शरीर अधिक निरोग निरोगी केलं, त्यासाठी वेगवेगळ्या देशांनी, आपल्याही देशांनी व्हॅक्सिन बनवले, ते टोचलं, त्यातून रोगप्रतिकारक शक्ती आपल्या शरीरामध्ये जास्त निर्माण केली आणि करोनाला हरवलं ना. पण करोनाला हरवण्यासाठी प्रत्येक माणसाचं शरीर अधिक सशक्त आणि त्यातली रोगप्रतिकारक शक्ती बलदंड करण्यात आली, त्यातून करोनाचा पराभव झाला. करोनाशी लपंडाव खेळून नाही, सोशल डिस्टन्सिंग, मास्क या पद्धतीने श्वासातून येऊ शकणारा रोग, त्याच्या सगळे रोग अडकायचे मार्ग अडवण्यात आले, रोखण्यात आले आणि आपली प्रतिकारक शक्ती जपायची, वाढवायची हा मार्ग चोखण्यात आला. करोनाशी घातपात करायला जाणं असं शक्य असं का नाही? तुम्ही मजबूत असाल तसं मोदींना हरवणं किंवा भाजपला हरवणं अवघड नाहीये. जसं भाजपने सत्तर ऐंशी वर्षापासून सशक्त असलेल्या काँग्रेस पक्षाला पराभूत करून दाखवलं, त्याच मार्गाने भाजपला पराभूत करणं शक्य आहे, काय अवघड नाहीये. तुम्ही तुमची संघटना माना, हळूहळू ती संघटना वाढवा, त्यातून नवं नेतृत्व उभं करा, जनमानसापर्यंत पोहोचा, तळागाळापर्यंत पोहोचा. त्यातून भाजप उभा राहिला नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये लोकसभेत इंदिरा हत्येनंतर अवघ्या दोन जागा भाजपच्या आल्या होत्या, नऊ दहा टक्के मतं होती. तिथून आज चाळीस वर्षानंतर भारतीय जनता पक्ष सदतीस अडतीस टक्के मतं आणि दोनशे चाळीस जागांपर्यंत पोहोचला असेल. तर तो असं क्रमाक्रमाने छोटी छोटी दम पावलं टाकत, आपल्या पायातली ताकद वाढवत, दमदार पावलं टाकत सत्तेपर्यंत आलाय. घातपात करून नाही आला. एक एक राज्यामध्ये आजही बंगाल बंगालमध्ये तरी थोडी ताकद आहे, पण केरळ किंवा तमिळनाडू सारख्या राज्यामध्ये भाजप कमालीचा दुबळा पक्ष आहे. आंध्र असेल, तेलंगणा असेल, भाजप हा कमालीचा विकलांग दुबळा पक्ष आहे. पण तिथेही नजीकच्या दोन तीन निवडणुका, लॉंग टर्म प्रोग्राम किती आहे बघा. आपली संघटना वाढवत जा, आपला मतदार वाढवत जा, हे करत करत आला ना. त्यासाठी तुमचाच माणूस फोडायचा, तुमच्याच विरुद्ध उभं करायचा, ही कारस्थानं उपयोगाची नसतात. ती कारस्थानं पेलण्या इतके तुम्ही सुद्धा सशक्त असावे लागतात. शिवसेना फोडून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करताना एकशे पाच आमदार आपले त्यांच्या मागे उभं करण्याची क्षमता भाजपमध्ये होती. जगदीप धनखड या उपराष्ट्रपतीला किंवा राज्यसभेच्या सभापतीला भाजप विरुद्ध उभं करताना त्यात काय गडबड झाली तर ते पेलण्याची ताकद काँग्रेसकडे होती का नव्हती? आणि म्हणून ते षडयंत्र करून साधलं काय साधलं काय भाजपचं काही नुकसान झालं नाही. याचं कारण धनखड गेले आणि त्यांच्या जागी नव्या उपराष्ट्रपतीची निवडणूक जाहीर झाली आणि ती निवडणूक जिंकण्याची ताकद भाजप विरोधी आघाडीमध्ये आहे का? साधी सरळ गोष्ट आहे की वेळ आली तर धनखडना हटवून आपला नवा उपराष्ट्रपती मोदी किंवा शहा आणू शकतात याचा विचार आधी करायला पाहिजे होता की धनखडना फोडतोय आपण, धनखडांच्या प्याद्यावर विश्वास ठेवून आपण हा गेम करतोय, पण नाही झालं तर धनखडना मोदी अगदी उपराष्ट्रपती असून सुद्धा हटवू शकतील याचा विचारच केला नव्हता. आपली लंगडी बाजू कुठे आहे याचा विचारच करायचा नाही, समोरच्याच्या दुबळ्या बाजूचा विचार करायचा आणि तिकडे हल्ला करायला जायचं आणि त्याच्या तगड्या बाजूने आपल्यावर प्रति हल्ला केला की ची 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 करत पळायचं.
याला राजकारण म्हणत नाहीत मित्रांनो, याला राजकारण म्हणत नाहीत. सगळ्या काँग्रेसच्या किंवा भाजप विरोधकांची ती गोची झालेली आहे. आणि म्हणून आता धनखड नावाचं षडयंत्र रचलं आणि राबवलं हे अंगलट आल्यानंतर त्याचा पश्चाताप करण्याची वेळ काँग्रेसवर आली आहे. कारण धनखड तर गेले, पण त्यांच्या जागी जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे त्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला टक्कर देऊ शकेल असं राजकारण करणं किंवा तसा उमेदवार आणणं हे सुद्धा इंडी आघाडीला अशक्य आहे. आणि परत एकदा या निवडणुकीतून लोकसभेत बहुमत असो नसो, मोदी मोदी सरकार आणि भाजप यांची निर्विवाद हुकूमत आहे हे सिद्ध करण्याची संधी या जगदीप धनखड प्रकरणाने मोदी सरकारला दिलेली आहे. मोदी सरकारला दिली ना. मग ही संधी म्हणजे आता जवळजवळ सगळेच बोलतायत की हा आरामात येणार. कोणते राधाकृष्णन म्हणून महाराष्ट्राचे गव्हर्नर आहेत, त्यांना आता उपराष्ट्रपती पदाचं भाजपने उमेदवार बनवले आणि ते निवडून येणार, त्याच्यात काही शंकेलाच जागा नाही. किंबहुना यातून विरोधात मानल्या जाणाऱ्या पक्षांमध्ये एकमत नाही याची साक्ष मात्र मिळाली, त्याची साक्ष मिळाली. कारण वेगवेगळे पक्ष, अगदी अखिलेश यादवचा पक्ष, अखिलेश यादवचा राज्यसभेतला नेता आहे कोणतो रामगोपाल यादव, त्यांनी त्यांच्याबद्दल चांगले उद्गार काढले. आता गंमत अशी आहे की भाजप विरोधातले जे पक्ष आहेत किंवा इंडी आघाडीतले जे पक्ष आहेत त्यांची बेरीज होते तेवढी मतं सुद्धा जर इंडी आघाडीने उभ्या केलेल्या मतदाराला मिळाली नाही तरी काँग्रेसचं नाक कापलं जाणार. तुम्ही ही निवडणूक लढवायची नाही ठरवली तरीही तुम्ही मोदी आणि शहांसमोर शरणागत झालात हेच सिद्ध होणार. थोडक्यात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्यासारखी परिस्थिती निर्माण करून काँग्रेसने जगदीप धनखड हे षडयंत्र आपल्यावरच कसं उलटेल असं प्लॅन केलं आणि अंमलात आणलं एवढंच लक्षात येतं, नाही तर चालू राहिलं असतं. बघा अल्पमतात आहे, बघा अल्पमतात आहे, मोदींनी बहुमत गमावलेलं आहे, हे पाच वर्ष बोलायची तुम्हाला सोय होती ना. पण नुसतं लोकसभेत मित्र पक्षांच्या मदतीने आणि नितीश नायडूंच्या मदतीने सरकार चालवलं जातं असं तुम्ही म्हणता, विषय तेवढ्यावर राहिला नाही. विषय कुठपर्यंत आलाय बघा आता.
की उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार भारतीय जनता पक्षाने एनडीए तर्फे पुढे केलाय आणि ज्याला एनडीएतल्या सगळ्या पक्षांनी मान्यता दिली आहे, हा उमेदवार म्हणजे राधाकृष्णन हा थेट आर एस एसच्या स्वयंसेवक आहे. तसे मोदी असोत किंवा शाह असोत ते पण आर एस एसचे स्वयंसेवक आहेत. पण निदान काही पदांवर ज्यांचा थेट आर एस एसचे संस्कार नसलेले नंतर भाजपात आलेले आहेत आणि आर एस एसचे मूळचे नाही आहेत अशांनाही संधी देण्याचा जो प्रयोग मोदी करत होते तो प्रयोग थांबवायला आणि सगळ्याच्या सगळ्या शासन यंत्रणेवर आर एस एसची छाप पडेल अशी माणसं महत्वाच्या मोक्याच्या पदावर आणायला हातभार कोणी लावला? काँग्रेसने लावला. जगदीप धनखड हे कधी काळी काँग्रेसमध्ये होते, जनता पार्टीत होते, जनता दलात होते, भाजपत ते आले, ते उतार वयात आले आणि एक शोभेचं पद म्हणून त्यांना दिलेलं होतं आणि ते आर एस एसचे स्वयंसेवक कधीही नव्हते. म्हणजे जे उठसूट तुम्ही आर एस एस विरुद्ध बोलता, आर एस एस सगळं बळकावत चाललंय, आर एस एस सगळं बळकावत चाललंय, तर धनखड सारखी माणसं ही आर एस एसची नाहीत ना, मुळात आर एस एसची नाहीत. तो हेमंत बिश्वा शर्मा आर एस एसचा नाहीये आणि तरीही त्यांना सामावून घ्यायचा प्रयत्न जर भाजपकडून होत असेल तर एक प्रकारे जगदीप धनखड ह्या कारस्थानाच्या अंमलबजावणीतून काँग्रेसने अशी परिस्थिती निर्माण केली की भाजपला मोदींना सत्ता राबवायची असेल, सत्ता टिकवायची असेल तर सगळ्याच्या सगळ्या शासन यंत्रणा, सगळ्याच्या सगळ्या शासकीय संस्था ह्या आर एस एसच्या लोकांनी बळकावल्या पाहिजेत. दुसऱ्या कोणावरही विश्वास ठेवू नका. भाजपला हिंदुत्वाचं राजकारण करायचं असेल तर मग नुसतं हिंदुत्व मानणारे नाहीत तर कडवे आर एस एसच्या संस्कारात वाढलेले लोक आहेत, त्यांना प्रत्येक मोक्याच्या ठिकाणी आणून बसवा. ही परिस्थिती धनखड षडयंत्राने निर्माण केली. आणि म्हणून म्हटलं की तुम्ही जो डाव खेळलात तो तुमच्यावरच उलटला, केले तुका झाले माका. धनखड हा तुमच्यासाठी एक आशेचा किरण होता, कधी ना कधीतरी कुठे ना कुठेतरी मोक्याच्या क्षणी मोदी सरकारला आणि भाजपला तोंडघशी पाडू शकेल असा मोहरा राज्यसभेचा उपसभापती म्हणून तुमच्या हातात होता. जे काम हमीद अन्सारी यांनी दोन हजार चौदा पासून दोन हजार सतरा पर्यंत केलेलं होतं, कारण ते काँग्रेसने उपराष्ट्रपती पदावर बसवलेले होते आणि राज्यसभेत भाजपला बहुमत नव्हतं, तेव्हा मोदी सरकारची कोंडी करायला राज्यसभेचा सभापती म्हणून उपराष्ट्रपती असलेले हमीद अन्सारी हे उपयुक्त ठरले होते. आज भले धनखड यांना भाजपने त्या पदावर आणून बसवलेलं असेल, पण ते भाजप काँग्रेसच्या आहारी गेले असेल तरीही मोक्याच्या क्षणी त्यांचा उपयोग करून घेणं शक्य असताना त्यांची हकलपट्टी होईल इतक्या टोकाला जाणारं कारस्थान रचून काँग्रेसने साधलं काय? काँग्रेसने एवढंच साधलं की तुम्हाला प्रत्येक मोक्याच्या ठिकाणी आणून तुम्ही आर एस एसचा माणूस बसवा जो तुम्हाला प्राण गेला तरी दगा देणार नाही. या देशात भाजपचं आणि हिंदुत्वाचं सरकार चालवायचं असेल, हिंदुत्वाचं राजकारण करायचं असेल तर एका एका मोक्याच्या जागी आर एस एसचाच माणूस आणून बसवलं पाहिजे. हे भाजपच्या नेतृत्वाला कन्व्हिन्स करण्यासाठी जगदीप धनखड हे कारस्थान कामी आलेले आहे. आणि त्यात तोटा कोणाचा? भाजपचा तोटा नाही होणार, भाजपचा तोटा नाहीये. तोटा जर कोणाचा होणार असेल तर तो भाजप विरोधी डावपेच करणारे आहेत, कारस्थान रचणारे आहेत, त्यांनाच त्यांच्या कारस्थानाने पूर्णपणे तोंडघशी पाडले. आणि आता तर या परिस्थितीमध्ये राधाकृष्णन हे जे भाजपचे आर एस एसचे उमेदवार आहेत आणि उपराष्ट्रपती पदासाठी उभे आहेत, त्यांच्यासमोर निदान टक्कर देणारा तरी उमेदवार कुठून आणायचा ही काँग्रेस समोर समस्या आहे की जो इंडी आघाडीतल्या किंवा भाजप विरोधी सगळ्या पक्षांना एकदिलाने मंजूर होईल असा उमेदवार आणायचा तर कुठून आणायचा, ही समस्या काँग्रेस पुढे आहे. आणि इकडे आणखीन दोन दिवसामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपणार आहे आणि तिकडे बघायला राहुल गांधींना वेळ सुद्धा नाही. राहुल गांधी वोट अधिकार यात्रा, वोट चोरी यात्रा ते करायला बिहारमध्ये निघून गेलेले आणि राहुल गांधी असल्याशिवाय काँग्रेसचं पान हलत नाही आणि काँग्रेसने काही ठरवल्याशिवाय इंडी आघाडीमध्ये श्वास घ्यायला सुद्धा बंदी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एकामागून एक जे इंडी अलायन्स मधले पक्ष आहेत, नेते आहेत, ते राधाकृष्णन यांच्याविषयी चांगलं मत व्यक्त करायला लागले. म्हणजेच इंडी आघाडीमध्ये सुद्धा दुफळी कशी आहे हे दाखवण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी जगदीप धनखड नावाचं कारस्थान उपयोगी ठरलेलं आहे. जे कारस्थान बेसिकली भाजप विरुद्ध होतं, मोदी सरकारला त्रास देण्यासाठी होतं.
ते कारस्थान भाजप सरकार अल्पमतात देखील किती मजबूत आहे. मोदी सरकार बहुमतात नाही, पण लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, संसदेमध्ये, संसदीय राजकारणामध्ये किती भरभक्कम त्याला पाठिंबा आहे. भाजपतलेच नव्हे, अगदी विरोधातले काही पक्ष सुद्धा सरकार बरोबर नसतील पण संकटकाली सरकारच्या मदतीला ठामपणे उभे राहतात. हे सिद्ध करून देण्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते जयराम रमेश यांना आहे, राहुल गांधी यांना आहे, काँग्रेसला आहे. आपल्यावर जनमानसाचा विश्वास आहे. संसदेतले बहुसंख्य सदस्य कुठल्याही पक्षाचे असोत, ते आपल्याच उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतात, आपल्या भूमिकेला सपोर्ट करतात, आम्ही दिलेल्या उमेदवाराला सपोर्ट करतात. हे दाखवण्याची अनमोल संधी आजच्या विपरीत परिस्थितीमध्ये मोदी आणि शहा यांना उपलब्ध करून देणाऱ्या माणसाचं नाव आहे राहुल गांधी आणि जयराम रमेश. आणि आपण ही चूक केली आता कळायला लागले. राजीनामा देण्यापूर्वी पाऊण तास धनखड अखेरचे कोणाशी बोलले असेल तर जयराम रमेशशी फोनवर बोलले होते आणि त्यामुळे ते सगळं उघडं पडलं. पण मुद्दा असा असतो की त्यांनी काय कारस्थान केलं, ह्यांनी ते कारस्थान तुमच्या फायद्यासाठी असायला पाहिजे एवढं तरी लक्षात घ्या. या पुढच्या राजकारणासाठी कारस्थानं अशी रचा की त्यामध्ये आपणच सापळ्यात अडकू, आपल्याच गळ्याला फास लागेल, असली तरी कारस्थानं रचू नका. आणि अशी कारस्थानं रचली ही काँग्रेसमध्ये अजूनही थोडीफार अक्कल ठिकाणावर असलेली जी माणसं आहेत त्यांना कळतंय की आपण केवढी घोडचूक करून बसलो. आपण मोदींना त्यांचं पावित्र्य, शुद्धता आणि बहुमत सिद्ध करण्याची, पाठिंबा सिद्ध करण्याची आणखीन एक संधी कारण नसताना कशी दिली आणि आपण किती तकलादू, आपण किती विकलांग आहोत हे दाखवण्याचं प्रदर्शन आपणच कसं मांडलं याचा पश्चाताप अशा सगळ्यांना होतोय. आणि म्हणून ते म्हणतात, काही काँग्रेसवाल्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जगदीप धनखड हे कारस्थान आम्ही रचलं आणि अवलंबिलं आमच्यातल्या काही लोकांनी, याचा आम्हाला पश्चाताप होतो. असं मित्रांनो इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.